सांगली मीडिया सर्व्हिसेसच्या cnews या वृत्तवाहिनीचा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. सांगली मीडिया कम्युनिकेशनच्या cnews या वृत्तवाहिनीचा 24वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिवर्षीप्रमाणे 15 ऑगस्ट रोजी सी न्यूजच्या वृत्तवाहिनीचा वर्धापन दिन संपन्न होतो. यावर्षीही 24वा वर्धापन दिन साजरा झाला. या निमित्ताने विश्रामबाग येथील राजमती भवन इथे स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पश्चिम महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या या वृत्तवाहिनीने राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील घडामोडीवर आपले बातमीपत्र सांगली मीडिया कम्युनिकेशनच्या केबलवरून सादर करते. अन्यायाविरुद्ध एक प्रबळ आवाज उठवून अनेक समस्यांना वाचा फोडली आहे. चांगल्यासाठी बेधडक हे ब्रीदवाक्य घेऊन cnews सांगली जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रात आपली छाप पाडते. राजमती भवन येथे आयोजित स्नेह मेळाव्याला विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती. सायंकाळपासून सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून अनेक नेत्यांनी आपल्या शुभेच्छा दिल्या. सांगली मीडिया कम्युनिकेशनचे संचालक सर्वश्री धनेशकाका शेटे, माधव बेटगिरी, नुरुल अमीन भोकरे, मनोज भुरट, आनंद शेटे, मिलिंद शेटे, सी न्यूजचे संपादक शिवाजी मोहिते यांनी शुभेच्छा स्वीकारल्या. राज्याचे कामगार मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजप नेते शेखर इनामदार, दैनिक जनप्रवासचे संपादक संजय भोकरे, माजी आमदार नितीन शिंदे, MIMचे डॉक्टर महेशकुमार कांबळे, राष्ट्रवादी अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवडी, कुपवाड व्यापारी संघटनेचे अनिल कवठेकर, कुपवाड संघर्ष समितीचे सनी धोत्रे आणि पदाधिकारी, तसेच महेंद्र चांडाळे, हरिदास पाटील, सचिन जगदाळे, प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर, बजरंगभाऊ पाटील, कुपवाड वृद्धसेवाश्रमच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया आडमुटे, प्रणव पाटील, अण्णासाहेब उपाध्ये, काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, माजी उपमहापौर प्रशांत पाटील आणि मोहनबापू जाधव, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी डोंगरे, माजी महापौर संगीता खोत, सुहास पवार, पोलीस निरीक्षक अभिजित कवठेकर, विश्रामबाग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, विनायक हेगडे, माजी सरपंच सचिन जगदाळे, विष्णू माने, माजी नगरसेवक गजानन मगदूम, भाजप युवा मोर्चाचे प्रकाश पाटील, शिवसेनेचे संजय विभुते, CR Sanglikar, प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, संगीता हारगे, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, शेखर माने, मुश्ताक रंगरेज, भाजप महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा स्वाती शिंदे, रिक्षा संघटनेचे रामभाऊ पाटील, उर्दू शिक्षक संघटनेचे पदाधिकारी शीतल लोंढे, राजू बनकर, इंद्रजित घाटे, उत्तम मोहिते यांच्यासह अनेक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. सी न्यूजने राजकीय, सामाजिक, क्रीडा यासह अनेक विषयावर आपले दररोजचे बातमीपत्र सादर करत आपला नावलौकिक मिळवला असून सी न्यूजने परखड लिखाण करीत वाचा फोडली असल्याचे शुभेच्छा देताना मान्यवरांनी म्हटले.